तुमच्या पैसे काल गेला रे पूर्ण. त्यापेक्षा मला कुठे नेमकं जे कोणत्या गावाला जायचं, मी पदर खर्चाला जातो माझ्यापाशी, त्याची बॅकेत आणलं परवाशी तुम्ही आता त्याची आणलं माझ्यापाशी, त्या औषध मी स्वतः जातो आणि ती चेक करतो, तर मला समाधान वाटणार आहे. हे तुमच्या वरच्या पोझिशन माझे समाधान मला माझ्या माझ्या तुम्हाला वाटत नाही.
नाही तर मी आबा औषध पिऊन हात नाही सगळं घरभार करणार, मी आधी सांगतोय तुम्हाला. हा, मी रात्री सुद्धा बाटली आणली, हे पोरांनी थांबवली बाटली, रात्री सुद्धा मी प्यायला लागलो औषध.
तात्या बोलतोय जरा, तात्या.
हा, हो, यांनी थांबवलंय.
ही पोझिशन मला तुमची जी हे आहे कुठं तिथं मी जातो, तिथं ती औषध घेऊन माझ्यापाशी
जवळजवळ असताना 20 लाख रुपये कर्ज आहे मला आता सध्या आबा.
ऐका की,
अरे थांब तात्या.
औषध शिल्लक आहे, मी घेऊन जातो.
एक एक जण बोलला तर तुमचं
ए तात्या,
2 मिनिटं.
सोप होईल. एक एक.
बावड्या, तात्या बोलतोय.
आता काल आम्ही आलो, बरोबर आहे?
होय, आला होता
तुम्ही होता, पूर्ण जी प्रोसिजर केली, तुमच्या देखरेख केली, ह्यात काय प्रॉब्लेम आहे?
हाय हाय हाय.
तुम्ही इथून ऑफिसला
काय तुम्हाला अडचण काय वाटती सांगा, म्हणजे आपण सोडवू.
पुढचं अडचण काय आता 2 दिवस येतो येतो गावातले माणसं जे दुकानदार होय म्हणलं 8 दिवस झाले
आमचं काय ना, आमची झाडाची भरपाई आणि आमची बागाची भरपाई एवढी आम्हाला द्यायची.
नाही, ऐका
बाग जाळाय तरी माणूस
दुकानदाराचा विषय घेऊ नको.
ऐका,
आहे काय काय म्हणजे ती येणार
दुकानदार
आता हे अधिकारी आले
माझ्या कंपनी साहेब आला पाहिजे होती इथं.
काका, काका दुकानदार माणसं
अधिकारी आले तर
त्याच्या आधी आम्हाला देतो
आली पाहिजे की 8 दिवस पण त्याने माणसं अधिकारी बोला पाहिजे, कंपनीची बोलवली पाहिजे ना त्यांनी.
अधिकारी आले तर अधिकाऱ्यावरनं त्या ह्याला सील केलेला आहे. ते तर नाही ते कोण वेगळं वळण देऊ नका ह्याला.
अधिकारी बोलवली पाहिजे की दुकानदारांनी कंपनीवाले बोलवली पाहिजे. कंपनीवाला माणूस येईना आम्हाला म्हणतो 2 दिवस माणूस येतो, माणूस येईना कंपनी.
आलेच नाही ते साहेब.
अंजनगावमध्ये जे नुकसान झालं त्या प्लॉटमध्ये आपण आहे आणि क्रेंटा कंपनीबद्दल जी तालुक्यामध्ये पाठीमागं सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे, तर त्याच्यासाठी आज आपण आबाने त्या प्लॉटला व्हिजिट दिली आणि सगळ्या प्लॉटला व्हिजिट देण्यापेक्षा आता इथे एका ठिकाणी ठरलं की कापशेवाडीचं जे नुकसान झाले त्या ठिकाणी त्यांच्या कंपनीचा कोण येईल तो माणूस आणि आपल्या कृषीचे अधिकारी यांनी जाऊन त्या शॅम्पल घ्यायच्या आणि त्या शॅम्पल दुसऱ्या ज्या शेजारच्या आजूबाजूच्या एक 2-3 प्लॉटमध्ये एक एक झाडाला टाकून बघायचे आणि त्याच्यानंतर जर त्या प्लॉटमध्ये त्या खताने जर झाड जळलं तर त्याची नुकसान भरपाई ही कंपनी द्यायला तयार झाले आणि त्यांच्यासोबत आबांचं बोलणं झालं आणि त्यांचा प्रतिनिधी पण आबासोबत होता. तर ह्या प्रकरणामध्ये जे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांनी आता आपल्याला 4-5 दिवस वाट बघावं लागेल, कारण आज खत टाकायची प्रोसेस होईल आणि तोपर्यंत लॅबचा रिपोर्ट येतील आणि त्याच्यानंतर आपण जी पुढील निर्णय घ्यायचा. जर कंपनीनं जर त्याप्रमाणे समजा शेतकऱ्याचे नुकसान भरपाई दिली आणि पुढे त्यांनी प्रोडक्शन बंद केलं तर तो विषय आपल्यासाठी आपल्या तालुक्यातलाच विषय असल्यामुळे टेंभुर्णी पण आपल्यातलाच आहे. जर सामोपचारानं मिटलं तर मिटवण्याचा प्रयत्न आबा करू म्हणलेत, त्या मार्गाने आपण सगळेजण जायचं ठरलं. तर कापशेवाडीच्या शेतकरी बांधवांना एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही कंपनीच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या कृषी माढ्याच्या कृषी खात्याच्या लोकांना भेटून त्याचा आजच्या आज तुम्ही शॅम्पल त्यांच्याकडे द्या आणि आपल्या आजूबाजूच्या शेतामध्ये पण 2-4 प्लॉटला टाकून बघा.
आत्ता जशी नितीन बापूंनी माहिती दिली तशी आत्ता अंजनगावमध्ये आम्ही व्हिजिट केली. तालुका कृषी अधिकारी असतील, त्यांची टीम असेल, त्याबरोबर कंपनीचे प्रतिनिधी असतील, नितीन बापू आणि सर्व शेतकऱ्याच्या समक्ष जो आज निर्णय झाला, जो अंजनगावला झाला तोच कापसेवाडीला झाला आणि जे आपल्या भागातल्या ज्या ज्या गावात असं नुकसान झालं तिथं त्या ठिकाणी असेल तर शेती खात्या कृषी खात्याकडे संपर्क करून ज्यांच्या खात्यामुळं काय नुकसान झालंय ही तपासणी करून लाईव्ह डेमो करू आणि त्याचा रिझल्ट येईल त्यानुसार त्या कंपनीनं नुकसान भरपाई घेऊन या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम करू.